हे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज 7:45 वाजले, लवकर घरी आलो. तर आज आमच्या इथं बनणार आहे पनीरची भाजी. तर घरच्या घरी पनीर बनवलं आहे. तर आम्ही कुठून बाजारातून नाही आणलं. तर सकाळी काय झालं, दूध फुटलं होतं. तर दूध फुटल्यामुळं त्याचं पनीर बनवलं. तर घरच्या घरी एकदम बेस्ट क्वालिटीचं पनीर बनवलं. तर पनीर कसं बनवलं ते मला माहीत नाही, पण पनीर बनवलं आहे, तुम्हाला दाखवतो. एकदम बाजारातल्याप्रमाणे तयार झालं आहे. तर मित्रांनो, ह्या बा, जसं बाजारात मिळतं तसं पनीर घरच्या घरी बनवलं आहे. तर कुठं मार्केटमधून नाही आणलं, काही नाही आणलं. तर हे फक्त किती अर्धा किलो दूध होतं आमचं सकाळी घेतलेलं, ते नासलं.
नासलं, फुटलं होतं.
हां, ते फुटलं होतं, त्याचं बनवलं. हे एवढंच झालं का बाकीचं काय केलं?
एवढं झालं ना, ते का जास्त होतं का? 1 किलो दुधाचं पावशेर होतं.
हा का?
हे अर्धा किलो दुधाचं.
तर घरच्या घरी पनीर बनवलं आहे. आता पनीरची भाजी बनवते घरच्या घरी. पनीरमध्ये लसूण पण टाकते का?
आलं लसणाची पेस्ट, कांदा, टोमॅटो.
हा का? तर आज पनीरची भाजी होणार घरच्या घरी. आणि आज आणले होते केसर आंबा. तर हे बघू शकता केसर आंबा, छानपैकी असं केसर आंबा आणलाय, मस्त आहे. तर माझ्यासाठी आंबरस बनणार आहे आणि हिच्यासाठी पनीर. तर ही पनीरची भाजी खाणार आहे, मी नाही खात, मला आवडती पण आता मी घरचं नाही खात.
घरचं नाही का? जा ना हॉटेलला खा, हॉटेलला तोट आहे का? जा घरात काय खातो ते आंब्याचं रस काय खातो का ना.
तर शिवम इकडे खेळतोय, शिवम रडत होता. तर शिवम आज बनाना मागत होता. तर शिवमला आता इथं नादवायला दिले.
मला सकाळी एक चिमटा नाही सापडणार.
तर शिवम इथं चिमटे पांगून देतोय सगळे. अरे शिवम, चिमटे काय पांगवतो? तर मित्रांनो, आज राजस्थानी रॉयलची मॅच चालू आहे आणि त्यांच्या विरुद्ध कोणता देश खेळतोय आज तेच पाहिलं नाही मी. तर सॅम करन आहे त्याच्यामध्ये. तर राजस्थान रॉयल आणि पंजाब किंग चालू आहे, पंजाब किंगची मॅच. तर संजू सॅम बॅट करतोय आणि अन्वी इकडे कार्टून पाहते. तर तक्ते सर्व लाईनीत लावले, पंखा चालू आहे वर मस्त.
फोटो काढते रोज तिकडे पाय.
तर आंबरस करायचं चालू आहे आता. तर शिवमने इथं सर्व आंबे खाऊन घेतले, रस करायला काही राहील नाही, एक शिल्लक आहे, ते एवढाच रस होतोय. आणि इकडे आपली पनीरची भाजी कशी झाली तुम्हाला दाखवतो. तर अशी ग्रेव्ही झाली आहे, थोडी पातळच झाली आहे. तर पनीरची भाजी झाली तयार मस्त. तर बघू शकता तुम्ही पनीरची भाजी.
तर घरच्या घरी पनीर तयार करून पनीरची भाजी केली आहे आणि आपल्या इकडे एग्ज उकडायचे आहे अजून. तर इकडे झाकून ठेवलं आहे. चपात्या वगैरे झाले, जेवण बाकी आहे आता. तर माझा रस झाला का लगेच जेवण करणार आहे. आणि अन्वी कावाची कार्टून बघू राहिली. तर मित्रांनो, घसा खूप खराब झाला आहे थंड पाणी पिऊन. तर 2 दिवसापासून पावसाचं वातावरण होतं, 3-4 दिवस झाले. आज पण होतं, पण आज काय पाऊस नाही पडला. काय मागतोय तो? आंबा. सुसू केलं का? चल, 9 वाजले पार.
झालं ना रस दळायचं.
9 वाजले, भूक लागली.
लावून.
काय लावून दिलंय?
याला इकडे माझ्याकडे लावून दिलं.
मग
घ्या थोड्या वेळात बनवून तसं पडून दे, नाही घेतलं.
तर रस बनव पटक्यान. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Okay, thank you.